नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दहशतवादी तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर भारतीय जनतेमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि तो आनंद अशासाठी आहे की 26/11च्या हल्ल्याचा काही प्रमाणात का होईना आपण वचपा काढला, परंतु काँग्रेस नेत्यांचा मात्र प्रचंड तिळपापड सुरू आहे. आपलं बिंग फुटेल का किंवा या हल्ल्याच्या मागे जे लोकल कनेक्शन आहे ते उघड होईल का, या भीतीने काँग्रेस नेते प्रचंड भयग्रस्त झालेले दिसतात. तहव्वूर राणाचा संबंध फक्त 26/11च्या हल्ल्याशी होता. आता आणखी काही हल्ल्याशी आहे की नाही ते आता तपासामध्ये उघड होईलच. परंतु समजा जर दाऊदला भारतात आणलं, ज्याचा संबंध भारतात झालेल्या अनेक घातपातांशी होता, तर मग काँग्रेसच्या नेत्यांची काय परिस्थिती होईल? तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर त्याला आधी न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याला NIAची 18 दिवसांची कोठडी देण्यात आलेली आहे. त्याची चौकशी सुरू झालेली आहे आणि या चौकशीच्या दरम्यान Tahwuur Rana बराच खळबळजनक मसाला उघड करताना दिसतोय. दुबईमध्ये त्याची गाठभेट झाली होती एका विशिष्ट व्यक्तीशी आणि गाठभेट झाली होती 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या आधी. अशाच प्रकारची सगळी माहिती आता बाहेर येणार आहे. तो मुंबईत राहत होता तेव्हा मुंबईत कोणाकोणाला भेटला, त्याचे मुंबईतले कनेक्शन कोण आहेत, भारतामध्ये त्याचं कनेक्शन नेमकं कोणाशी आहे, पाकिस्तानच्या ISIमध्ये, पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबामध्ये त्याची गाठभेट कोणाशी होत होती, त्याचं कनेक्शन कोणाशी आहे, ही सगळी माहिती आता तपासाच्या दरम्यान बाहेर येणार आहे आणि त्याच्यामुळेच काँग्रेस नेत्यांना प्रचंड घाम फुटलेला दिसतोय. मुंबईवर 26/11 रोजी जो हल्ला झाला त्याच्या ठीक 15 वर्षाआधी मुंबईला लक्ष्य करण्यात आलं होतं. मुंबईमध्ये 1993 साली साखळी बॉम्बस्फोट झाले होते आणि आपल्याला आठवत असेल या बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी सामील होते ते या घटनेनंतर भारतातून सहज पसार झाले होते. त्यावेळी देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. PV Narasimha Rao देशाचे पंतप्रधान होते. त्यांनी केंद्रीय गृहसचिव NN Vora यांच्या अध्यक्षतेखाली या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी समिती स्थापन केली. या समितीने संपूर्ण सत्यशोधन करून आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला. हाच अहवाल वोरा समितीचा अहवाल म्हणून ओळखला जातो. भारताच्या जनतेच्या दुर्दैवाने या अहवालामध्ये जो तपशील आहे तो त्यांच्यासमोर येऊ शकला नाही. या अहवालाची फक्त 13 पानं जनतेच्या समोर आली, परंतु या 13 पानामध्ये जे काही म्हटलं आहे ते सुद्धा अत्यंत खळबळजनक आहे. देशात राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे. 1993मध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले त्या बॉम्बस्फोटामागे सरकारी अधिकारी, राजकीय नेते आणि माफियांची अभद्र युती आहे. ही युती या देशामध्ये समांतर सरकार चालवते आहे असा खळबळजनक तपशील या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. या अहवालामध्ये अनेक बड्या नेत्यांची नावंसुद्धा आहेत, परंतु या नेत्यांची नावं अजूनपर्यंत गुलदस्त्यातच राहिलेली आहेत. ही नावं जनतेच्या समोर कधी येऊ शकली नाहीत. परंतु महाराष्ट्रामध्ये जे बॉम्बस्फोट झाले, मुंबईमध्ये जे बॉम्बस्फोट झाले, त्या बॉम्बस्फोटामागे काही राजकीय नेतेसुद्धा होते आणि त्या राजकीय नेत्यांचं माफियांशी साटलोटं होतं, याच्याबद्दल देशाच्या जनतेच्या मनामध्ये अजिबात संशय नाही आहे.
मार्च 1993मध्ये मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले होते. त्याच्यानंतर तब्बल एक वर्षाच्या काळानंतर म्हणजे एप्रिल 1994मध्ये मुंबईमध्ये एक राजकीय हत्या झाली. मुस्लिम लीगचा आमदार झियाउद्दीन बुखारी याला अरुण गवळी गँगचा गँगस्टर राजू फिलिप यांनी ठार केलं. या राजू फिलिपला अटक झाली, त्याच्यावर बराच काळ खटला चालला आणि आश्चर्याची बाब म्हणजे पुराव्याच्या अभावी या राजू फिलिपची निर्दोष सुटका करण्यात आली. ही बाब अत्यंत धक्कादायक होती, आश्चर्यकारक होती. मुंबईमध्ये दिवसाढवळ्या एक राजकीय हत्या होते. या हत्येच्या प्रकरणी ज्या गँगस्टरला अटक केली जाते तो गँगस्टर पुराव्याच्या अभावी न्यायालयातून सुटतो. मुंबई पोलिसांचा जगभरामध्ये लौकिक आहे. स्कॉटलंड यार्डच्या तोडीचे पोलीस म्हणून यांना गौरवलं जातं. ते मुंबई पोलीस एका आरोपीला अटक करतात, परंतु त्याला दोषी सिद्ध करण्यासाठी न्यायालयामध्ये पुरावे देऊ शकत नाहीत. जेव्हा बुखारीची हत्या झाली तेव्हा मुंबईमध्ये अशी सुद्धा कुजबूज होती. 1993 साली जो साखळी बॉम्बस्फोट मुंबईमध्ये घडला होता त्या बॉम्बस्फोटाच्या बाबत या बुखारीला बरंच काय काय माहिती होतं. 1993च्या साखळी बॉम्बस्फोटामागे राजकीय नेते आणि माफियांची अभद्र युती होती. त्याचीच पुनरावृत्ती 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये झाली असणार याची शक्यता अजिबातच नाकारता येणार नाही. याच्यामध्ये ISIचा सहभाग होता ही बाब तर निश्चितच आहे. मुंबईच्या किनाऱ्यावर काही लोक उतरले, ते मुंबईत शिरले, त्यांनी बेछूट गोळीबार केला आणि अनेक निरपराधांचा बळी घेतला. परंतु याच्याही पलीकडे काही बिन चेहऱ्याचे लोक या कटामध्ये निश्चितपणे सहभागी असणार आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे मुखवटे आहेत ते ओरबाडण्याचं काम Tahwuur Rana करणार. याच्यामुळे अनेकांची छाती धडधडायला लागलेली आहे. ज्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये 26/11च्या कटाची आखणी सुरू होती, ISIचे अधिकारी या कटावर काम करत होते, त्याच काळामध्ये भारतातले काही काँग्रेस नेते हिंदू दहशतवादाच्या थिअरीची चर्चा करत होते. याच काळामध्ये हू किल्ड करकरे हे पुस्तक आलं आणि हे पुस्तक लिहिणारे जे लेखक होते ते सर्वसामान्य नव्हते, ते होते माजी पोलीस अधिकारी SM Mushrif. या पुस्तकात पुन्हा एकदा हिंदू दहशतवादाची थिअरी मांडण्यात आली. या पुस्तकाचं प्रमोशन केलं दिग्विजय सिंग, कृपाशंकर सिंग यांच्यासारख्या दिग्गज काँग्रेस नेत्यांनी. कृपाशंकर सिंग आता भाजपमध्ये आहेत, परंतु त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते आणि हे नेते त्यावेळी हू किल्ड करकरे या पुस्तकाचे ढोल बडवत होते. ज्यांनी मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला घडवला ते दहशतवादी जेव्हा मुंबईत आले तेव्हा ते हिंदू ओळख घेऊन आलेले. सगळ्यांना हिंदू ओळखपत्र देण्यात आली होती. अजमल KAsabचं नाव होतं समीर चौधरी, म्हणजे त्याच्या खिशामध्ये जे ओळखपत्र सापडलं त्या ओळखपत्रावर हेच नाव होतं. अजमल KAsab जिवंत सापडला म्हणून तो अजमल KAsab आहे हे जगाला कळलं, परंतु जर तो मेला असता तर तो समीर चौधरी या नावानेच मेला असता. म्हणजे हे दहशतवादी हिंदू होते हे ठरवण्यासाठी ISI सुद्धा आटापिटा करत होतं. याचा अर्थ काँग्रेस नेते जी हिंदू दहशतवादाची थिअरी मांडत होते ती बळकट करण्याचा प्रयत्न ISIकडून सुद्धा सुरू होता आणि हा निश्चितपणे योगायोग नव्हता. अजब योगायोग सुरू होता. भारताच्या सीमेच्या अलीकडे आणि पलीकडे एकाच दिशेने काम सुरू होतं.
दोन्ही ठिकाणी प्रयत्न सुरू होता की हिंदू दहशतवाद कसा काही सिद्ध करता येईल. तिथे ISIवाले प्रयत्न करत होते, भारतामध्ये काँग्रेसचे नेते हाच प्रयत्न करत होते. मुंबईवर जेव्हा केव्हा दहशतवादी हल्ला होईल तेव्हा तो हल्ला हिंदूंनीच घडवला हे ISIला दाखवायचं होतं. हाच प्रयत्न काँग्रेस नेते भारतामध्ये बराच काळ करत होते. मग तो मालेगावचा बॉम्बस्फोट असो, अजमेर दर्ग्याचा बॉम्बस्फोट असो किंवा समझोता एक्सप्रेसमध्ये झालेला बॉम्बस्फोट, सगळ्या बॉम्बस्फोटांचा खाबर हिंदुत्ववादी संघटनांच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या UPA सरकारकडून सुरू होता. आणि यासाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या घरामध्ये RDX पेरण्याचं काम ATSच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात येत होतं. मुंबईमध्ये 1993 साली जेव्हा साखळी बॉम्बस्फोट झाले तेव्हा लक्ष खूप मर्यादित होतं. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी होती. देशाला आर्थिकदृष्ट्या विकलांग करण्याचा हा प्रयत्न होता आणि काही लोकांना ठार करायचं आणि मुंबईमध्ये एक भयाचं वातावरण निर्माण करायचं, देशभरामध्ये एक दहशत निर्माण करायची, इतका मर्यादित हेतू या साखळी बॉम्बस्फोटाच्या मागे होता. 26/11च्या हल्ल्याबाबत मात्र तसं म्हणता येणार नाही. दहशतवाद्यांनी मुंबईत शिरायचं, काही निरपराध लोकांना ठार करायचं, इतका मर्यादित उद्देश या हल्ल्याच्या मागे निश्चितपणे नव्हता. हिंदुत्ववादी संघटना दहशतवाद्यांच्या रडारवर होत्या. दहशतवादाचा शिक्का मारून हिंदुत्ववादी संघटनांना उद्ध्वस्त करण्याचं हे खूप मोठं षडयंत्र होतं. परंतु प्रश्न हा निर्माण होतो की ISIला ही स्क्रिप्ट दिली कोणी? हिंदू दहशतवादाची स्क्रिप्ट ISIला कोणी दिली? हा लाख मोलाचा प्रश्न आहे. कालपर्यंत या प्रश्नाचं उत्तर शोधणं कठीण होतं, परंतु आज ते कठीण नाही आहे, कारण आज Tahwuur Rana भारताच्या हातात आहे. तपास यंत्रणा त्याची चौकशी करतायत आणि त्याच्यामुळे अनेक जणं प्रचंड भयग्रस्त झालेले आहेत. त्यांना भीती आहे या तपासातून सत्य बाहेर येईल. तहव्वूर राणाची पाठवणी अमेरिकेने भारतामध्ये केल्यानंतर काँग्रेसच्या वतीने सगळ्यात पहिली प्रतिक्रिया दिली काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी गृहमंत्री पी Chidambaram यांनी. जे काही घडलं ते आमच्याच प्रयत्नामुळे घडलं असा सांगण्याचा प्रयत्न पी Chidambaram करत होते. परंतु एका गोष्टीची खात्री बाळगा, जर देशामध्ये काँग्रेसचं सरकार असतं तर Tahwuur Rana भारतामध्ये कधीही आला नसता आणि समजा चुकून माकून तो भारतात येण्याची शक्यता निर्माण झाली असती तर काँग्रेसने त्याला बाहेरच टपकावलं असतं. काँग्रेसचे नेते पाकिस्तानच्या ISIशी हातमिळवणी करू शकतात का? हा प्रश्न तुमच्या मनात असेल, कदाचित अनेकांच्या मनात असेल. या प्रश्नाचं उत्तर दुर्दैवाने होय असंच आहे. नोव्हेंबर 2015मध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मणिशंकर अय्यर यांची पाकिस्तानी मीडियाने एक मुलाखत घेतली होती. ही मुलाखत अत्यंत खळबळजनक आहे. मणिशंकर अय्यर या मुलाखतीमध्ये म्हणाले की जोपर्यंत मोदींना सत्तेवरून हटवण्यात येत नाही तोपर्यंत भारत आणि पाकिस्तानचा संवाद अशक्य आहे. मुलाखतकर्त्यांनी त्यांना टोकलं, मध्येच थांबवलं आणि विचारलं की तुम्ही हे पाकिस्तानच्या ISIला सांगताय का, म्हणजे मोदींना हटवायला तुम्ही ISIला सांगताय का, असा त्या मुलाखतकर्त्याच्या प्रश्नाचा अर्थ होता.
मणिशंकर अय्यर क्षणभर गडबडले. ते म्हणाले की आम्हाला 4 वर्ष थांबावं लागेल, परंतु पुढे ते म्हणाले मोदींना सत्तेवरून हटवा, आम्हाला सत्तेवर आणा, दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. 2015मध्ये जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हटवण्यासाठी पाकिस्तानची मदत घेण्याची भाषा काँग्रेसचा एक नेता करत असेल, तर 2008मध्ये हिंदुत्ववादी संघटनांचं कंबरडं मोडण्यासाठी, हिंदू दहशतवादाची थिअरी सिद्ध करण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी पाकिस्तानची मदत घेतली नसेल, हे कशावरून? तहव्वूर राणामुळे हे षडयंत्र उघड होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच काँग्रेस नेत्यांची भंबेरी उडलेली आहे. Tahwuur Rana भारतात आल्यामुळे काँग्रेस नेत्यांचा जर श्वास कोंडत असेल, उद्या समजा दाऊद इब्राहिमला मोदी सरकारने भारतात आणलं तर कदाचित यांचा श्वास बंदच होईल. काँग्रेस नेते म्हणूनच भयग्रस्त झालेले आहेत, कारण त्यांना खात्री आहे, मोदींवर त्यांचा विश्वास आहे की मोदींकडे अशक्य ते शक्य करण्याची पूर्ण क्षमता आहे. तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.